नमस्कार, हॅलो आणि welcome back. Traveller मुलगीच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी निकिता. आजच्या एपिसोडमध्ये मी आली arnala बीचला. आता arnala beach नेमकं कुठे आहे, इथे कसं जायचं, हे सगळं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा ब्रिज आहे तो विरार ईस्ट वेस्टला कनेक्ट होतो. आम्ही आता चाललोय विरार ईस्ट वरून विरार वेस्टला.
गेल्या काही वर्षांमध्ये विरार विभागाचा विकास आपल्याला झपाट्याने पाहायला मिळतोय. अशातच विरार पश्चिमेकडील arnala beach आजही स्वतःचं अस्तित्व टिकवून आहे. विरारमधील नागरिकांना ही एक निसर्गाची देण आहे असं म्हणायला हरकत नाही.
गावचा फील देणारे हे सगळे रस्ते आहेत. arnala beach हा आहे विरार वेस्टला. वेस्टर्न रेल्वेचं विरार स्टेशनला तुम्ही आलात तर तिथून तुम्हाला वेस्टला उतरायचं आणि तिथून बस आणि रिक्षा हे दोन पर्याय आहेत. अ, सध्या अनलॉक सुरू आहे तर बसेस मोस्टली बंद आहेत. अ, फार लिमिटेड बसेस इथे येण्यासाठी आहेत पण आणि लोकलसुद्धा बंद आहे. जर तुम्ही भाईंदर किंवा बोरिवलीच्या आसपास अ, इथून येत असाल तर तुम्ही प्रायव्हेट व्हेकल किंवा ऑटो हे तुम्हाला दोन बेस्ट ऑप्शन आहे. आम्ही सध्या आलो आहे विरार ईस्टवरून विरार वेस्टपर्यंत. सो आमचे पाचशे रुपये घेतले पूर्ण दिवसाचे ऑटोचे, म्हणजे हाफ डेचे त्यांनी आमचे पाचशे घेतले. सो ते वर्थ आहेत कारण आम्ही फॅमिली आलो आहे. सो इथे येण्यासाठी तुम्हाला विरार स्टेशनपासून साधारण एक वीस मिनिटं ते तीस मिनिटाचा, म्हणजे तीस मिनिटाचा तुम्ही एक अंतर पकडून चाला, एवढं तुम्हाला अंतर आहे. ओके, आणि हा beach खरंच खूप फेमस आहे. मी तुम्हाला आता beach दाखवणार आहे. आणि कुठेही जाण्याआधी मास्क लावायला विसरू नका. चला.
विरार, नालासोपारा, वसई या ठिकाणी तुम्हाला मामाची वाडी, arnala, राजोडी, भुईगाव, कलम असे अनेक beach एकमेकांना जोडलेले रांगेत पाहायला मिळतील. सध्या लॉकडाऊन सुरू असल्यामुळे arnala किल्ला बंद आहे, नाहीतर जवळच तुम्हाला arnala किल्ला देखील पाहायला मिळतो. जलदुर्ग किंवा जंजिरे arnala म्हणून arnala किल्ल्याची ओळख आहे.
वसई विरारचे हे बीचेस फोटोशूटसाठी फेमस आहे. तसेच शूटिंग करण्यासाठी ही जागा हमखास निवडली जाते. समुद्रावर जर तुम्ही फिरून दमला असाल तर जवळच नाश्ता किंवा जेवणासाठी तुम्हाला हॉटेल उपलब्ध आहेत.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आणि विरार किंवा मुंबईच्या जवळपास असे कुठले बीचेस असतील जे तुम्हाला बघायचे असतील traveller मुलगीच्या मार्फत, ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. मी नक्कीच ते कव्हर करण्याचा प्रयत्न करेन. आणि हो, traveller मुलगीला इन्स्टा आणि फेसबुकला सुद्धा फॉलो करा आणि यूट्यूबवर सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा. Bye bye.